बंधू जे परवानेधारक आहे, तर एकट्या बीडमध्ये इतके परवाने कसे काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. यावर आपली प्रतिक्रिया?
हे परवाने काही काल दिलेले तर नाही आहेत, वर्षानुवर्ष लोकांनी घेतलेले ते परवाने आहेत, ते योग्य प्रकारे दिले आहेत, नाही दिले आहेत, या संदर्भात कुठली तक्रार असेल तर जरूर विचार करू आम्ही त्या संदर्भात.
आदित्य ठाकरेंनी एक पत्र लिहिलेलं आहे, जे होर्डिंग सगळीकडे लागतात त्याबाबत कुठेतरी धोरण करावं, एक आव्हान सुद्धा केलंय पत्रामधून आपल्याला.
नाही, चांगली गोष्ट आहे, कारण हे खरंच आहे की माननीय उच्च न्यायालयाने देखील होर्डिंग्सच्या संदर्भात काही निर्देश दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे ते पाळतो, तरी देखील अनेक वेळा कार्यकर्ते उत्साहाच्या भरात इल्लीगल होर्डिंग्स लावतात. आमच्याही कार्यकर्त्यांनी मागच्या काळात काही लावले, मी स्वतः ते काढायला लावले. पण मला असं वाटतं की होर्डिंग्सच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचं पालन महाराष्ट्रात झालं पाहिजे, ही काळजी आम्ही घेऊ.
देवेंद्र, एक प्रश्न आहे.
गेल्या 2.5-3 वर्षापासून राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत.
देवेंद्र,
पुढील काळात कधीपर्यंत होऊ शकते याला?
मला असं वाटतं की जानेवारीमध्ये त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अंतिम सुनावणी ठेवलेली आहे. आम्ही पण सातत्याने सुप्रीम कोर्टाला अर्ज केलेला आहे. मला अशी अपेक्षा आहे की जानेवारी महिन्यातच सुप्रीम कोर्ट सुनावणी अंतिम करून या संदर्भातला निकाल देईल आणि त्यानंतर जो काही स्टॅट्युटरी वेळ असेल त्यानंतर ती झाली पाहिजे. आता त्या तारखा ठरवायचा अधिकार आमचा नाही, तो इलेक्शन कमिशनचा आहे. पण आम्ही देखील सरकार म्हणून या केसमध्ये मॅक्सिमम इंटरव्हेन्शन करून ती लवकरात लवकर निकाली निघावी हा प्रयत्न आमचा आहे.
पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांनी बीडचं तुम्ही पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही काही निर्णय घेतला आहे का? नंबर 1 आणि नंबर 2, इथे तुम्ही जेव्हा आमदार असताना शास्ती लागलेली होती, त्याच्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री झाले 2014 मध्ये, तर ती शास्ती अद्यापही चालू आहे आणि त्याचा 52 ते 54% व्याजदर आहे.
असे कशाची शास्ती आहे?
शास्ती महानगरपालिकेचे थकबाकीदार राहतात तर त्यांच्या संदर्भात जी शास्ती लावलेली आहे त्याचा व्याज टक्का जवळजवळ 52 ते 54% आहे. तर त्याच्यावर तुम्ही निर्णय घेणार आहात का? कारण मागे तुम्ही आश्वासन दिलं होतं, जेव्हा पत्रकार म्हणून आले होते तेव्हा, त्याच्या संदर्भात काय?
जो शास्तीचा विषय मी पुन्हा पडताळून पाहिल, आत्ता माझ्याकडे त्याची अपडेटेड माहिती नाही आहे. आणि पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवी.
भाऊ, तुमच्या कार्यकाळात 100 दिवसाचा प्लान तुम्ही रेडी केलेला आहे. तो प्लान नेमका काय आहे आणि कसं राहणार आहे?
प्रत्येक खात्याने 100 दिवसाचं आपलं टार्गेट घेतलेलं आहे. 100 दिवसात काय करायचं हा 100 दिवसाचा प्लॅन आहे. 100 दिवस पूर्ण झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट आम्ही त्या ठिकाणी सादर करू आणि प्रत्येक खात्याने काय टार्गेट घेतलं होतं आणि काय पूर्ण केलं हे आपल्यापर्यंत पोहोचू.
एक मिनिट.
असं आहे की घटना फार महत्वाच्याच आहेत आणि म्हणूनच इथे अधिवेशन सुरू असताना मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केली आणि अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी गेले, आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले. घटना महत्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले. मला असं वाटतं की एखाद्या घटनेचं महत्व हे कोण गेलं यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातून होतं. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे, पण अजितदादांसारखे सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते. आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, हा मात्र माझं नेहमी मत असतं.
देवेंद्रजी, बीड प्रकरणावरून विरोधक आक्रमक होत आहेत.
एक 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 एक
सोबतच त्या ठिकाणी म्हणजे बीड जिल्ह्याचं ते जे कंपॅरिझन आहे ते आता बिहार सोबत आणि एक गुन्हेगारी असलेला जिल्हा म्हणून करतायत, तर कुठेतरी असं
असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात, पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही.
भाऊ, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला एक महाराष्ट्रात ठरवून लक्ष केलं गेलं, विधानसभा निवडणुकीमध्ये ती त्याची पुनरावृत्ती झाली. आता तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहेत असं वाटतं.